सोलापुरातून मानवी रक्तासह आता प्लाझ्माचीही तस्करी होत असल्याची बातमी समोर आल्याने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
सोलापुरातून रक्ताची तस्करी तर होतेच आहे, त्याचबरोबर आणखीन पैशाच्या हव्यासापोटी रक्तातून वेगळा केलेल्या प्लाझ्माची देखील मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याची बाब स्टिंग ऑपरेशनमधून उघड झाली आहे. हैदराबादमधील औषध कंपन्यांना हा प्लाझ्मा पाठवण्यात येतो. विविध प्रकारची औषधं तयार करण्यासाठी या प्लाझ्माचा उपयोग हैदराबादमधील संबंधित कंपन्या करतात. प्लाझ्माच्या या तस्करीतून सोलापुरातील काही रक्तपेढ्यांना कोट्यवधी रुपये मिळत असल्याची माहितीही या स्टिंग ऑपरेशनमधून उघड झाली आहे. दरम्यान सोलापुरातून होते रक्ताची तस्करी ही बातमी चॅनलमध्ये प्रसिद्ध होताच राज्यभरातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली. रक्ताच्या तस्करीनंतर आता त्यापुढील आणखीन एक तस्करी म्हणजे प्लाझ्माची तस्करी देखील होत असल्याचं या स्टिंग ऑपरेशनमधून उघड झालं आहे. सोलापूर परिसरातील काही रक्तपेढ्या रक्ताची तस्करी करण्यास हातभार लावत असून रक्तदात्यांकडून तीनशे पन्नास एम एल ऐवजी चारशे दहा एम एल इतकं रक्त काढत आहेत. या रक्तातून दोन प्रकारचा प्लाझ्मा वेगळा केला जातो. यातील एक प्लाझ्मा रुग्णांकरता तर दुसरा औषध बनवण्यासाठी वापरण्यात येतो. औषध बनवण्यात येणारा प्लाझ्मा हैदराबाद येथील औषध कंपन्यांना तस्करांमार्फत पुरवला जातो. रक्तपेढ्यांचं व्यवस्थापन आणि तस्कर यांच्यात ही अभद्र युती असल्यानं या प्लाझ्माची जुजबी नोंद रक्तपेढ्यांच्या रजिस्टरमध्ये करण्यात येते. उर्वरित प्लाझ्माचा मोठा साठा हा कोणत्याही नोंदीविना तस्करांद्वारे हैदराबादकडे पाठवला जातो. तो पाठवताना देखील कोणतीही पुरेशी काळजी घेतली जात नाही. प्लाझ्माच्या एका पिशवीसाठी एक हजार रुपयांपर्यंतचा दर दिला जातो. हा दर गरजवंतांच्या मागणीनुसार खूप वर वर सरकतो. यातून तस्कर आणि रक्तपेढ्यांना करोडो रुपये मिळत असल्याचं या स्टिंग ऑपरेशनमधून उघड झालं आहे. पैशाला चटावलेल्या रक्त आणि प्लाझ्मा तस्करांना तसंच रक्तपेढ्यांना रक्तदात्याच्या जीवाशी काहीही देणंघेणं नसल्याचं यातून सिद्ध होत आहे. हल्ली सोलापुरात रक्तदान शिबिरांचा अक्षरशः सपाटा लागला असून या शिबिरामध्ये शेकडो रुपयांच्या वस्तू भेट म्हणून दिल्या जातात. या वस्तू देऊन रक्त देण्याचा तस्करांचा फंडा म्हणजे आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रकार असल्याचं या ऑपरेशनमधून स्पष्ट झालं आहे. दरम्यान रक्तदान शिबिरं मिळवण्यासाठी रक्तपेढ्यांमध्ये जणू स्पर्धाच सुरू आहे. रक्तदान शिबिरं मिळवणं, रक्तदात्यांचे जास्तीत जास्त साठ एम एल रक्त काढणं आणि त्याची तस्करी करणं हा इथल्या आणि परराज्यातील साखळी असणाऱ्या तस्करांसह काही रक्तपेढ्यांचा नवा गोरखधंदा असल्याचं या स्टिंग ऑपरेशनमधून उघड झालं आहे.